आर्याचा कॉलेजमध्ये शेवटचा वर्ष होता. ती साधी, हसणारी आणि थोडी लाजरी मुलगी होती. दुसऱ्या बाजूला साहिल नुकताच नवीन कॉलेजमध्ये ट्रान्सफर झाला होता. थोडा शांत, उंच, पण डोळ्यात वेगळीच चमक असलेला. पहिल्याच दिवशी ग्रंथालयात साहिलला पुस्तकं सापडत नव्हती. तो इकडे तिकडे बघत असताना आर्या समोर आली आणि म्हणाली, "हे बघा, तुम्हाला मार्केटिंग मॅनेजमेंट हवंय ना? हे घ्या, तिसऱ्या शेल्फवर आहे." साहिल थोडासा तिच्याकडे बघत राहिला. एवढं नीट कोण लक्ष देतंय, हे त्याला आश्चर्य वाटलं. तो हसून म्हणाला, "thank you, तुम्ही तर माझं पहिलंच प्रॉब्लेम सॉल्व्ह केलं." त्या दिवसानंतर दोघांचं रोजचं बोलणं वाढलं. कॅन्टीनमध्ये एकत्र कॉफी, प्रोजेक्टवर एकत्र काम आणि हळूहळू दोघांच्या आयुष्यात वेगळंच स्थान मिळालं होतं. एकदा संध्याकाळी कॉलेज सुटल्यानंतर आर्या बस स्टॉपवर उभी होती. पाऊस अचानक सुरू झाला. आर्याजवळ छत्री नव्हती. साहिल तिथे आला आणि शांतपणे छत्री पुढे केली, "येतेय का? आपण एकत्र जाऊ." त्या पावसात दोघे एका छत्रीत चालताना बोललेलं प्रत्येक वाक्य मनात कायम कोरलं गेलं. आर्या हळूच म्हणाली, "तुला माहीत आहे का, तुझ्यासोबत असताना वेळ कसा निघून जातो तेच कळत नाही." साहिल हसला. दोघे एकमेकांकडे पाहत डोळ्यात डोळे घालत म्हणाला, "हा वेळ इथेच थांबावा असं दोघांनाही वाटतंय." त्या क्षणापासून दोघांचे नातं फक्त मैत्रिणीचं न राहता एका गोड प्रेमकथेच्या दिशेने वळलं. त्यांच्या कहाणीची सुरुवात साध्या पुस्तकापासून झाली होती, पण पुढे आयुष्यभराचं पुस्तक एकत्र लिहायचं आहे हे दोघांनाही मनापासून जाणवलं. साहिल आणि आर्या आता एकमेकांच्या जवळ येऊ लागले होते. रोजची कॉलेजची भेट, एकत्र असाइनमेंट करणं, लायब्ररीत बसणं सगळं आता त्यांच्या आयुष्याचा भाग बनलं होतं. एक दिवस साहिलने ठरवलं की आता काहीतरी खास करायचं. त्याने आर्याला मेसेज केला, "शनिवारी संध्याकाळी फ्री आहेस ना? तुला कुठेतरी घेऊन जायचं आहे." आर्या थोडीशी घाबरली, पण हसत लिहिलं, "ठीक आहे, पण सरप्राईज असलं पाहिजे हं." शनिवारची संध्याकाळ आली. साहिलने बाईकने आर्याला पिकअप केलं. आर्याने गुलाबी रंगाचा ड्रेस घातला होता आणि केस मोकळे सोडले होते. साहिलला पाहून क्षणभर शब्दच सुचले नाही. तो फक्त हसला आणि म्हणाला, "आज तर तू सगळ्या ताऱ्यांना लाजवशील." आर्या लाजली आणि म्हणाली, "जास्त गोड बोललास तर मी इथेच उतरेल हं बाईकवरून." दोघे शहराबाहेर एका छोट्या कॅफेत गेले. तिथून संध्याकाळचा सूर्यास्त दिसत होता. आर्याला पहिल्यांदाच इतकं सुंदर ठिकाण पाहून खूप आनंद झाला. ते कॉफी पीत बसले आणि गप्पा सुरू झाल्या. साहिल तिला म्हणाला, "तुला माहीत आहे का, पहिल्यांदाच ग्रंथालयात भेटलो तेव्हाच मला जाणवलं होतं की ही मुलगी माझ्या आयुष्यात नक्की काहीतरी बदल घडवणार." आर्या थोडी हसली. कपातल्या कॉफीकडे बघत म्हणाली, "मला वाटत होतं हा मुलगा पुस्तक घेऊन परत कधी दिसणार नाही." दोघं पोट धरून हसू लागले. संध्याकाळ आणखी रोमॅन्टिक बनली जेव्हा साहिलनी बॅगमधून एक छोटं गिफ्ट काढलं. त्यात एक साधा पण सुंदर ब्रेसलेट होतं. तो आर्याच्या हातात घालत म्हणाला, "हे खास नाही, पण तुझ्यासोबत असलेलं प्रत्येक क्षण माझ्यासाठी खास आहे."
हा क्षण मी कायम लक्षात ठेवीन. आर्याच्या डोळ्यात चमक आली. ती काही न बोलता फक्त हसली आणि त्या संध्याकाळी त्यांच्या नात्याला एक वेगळी ऊब मिळाली. आर्या आणि साहिलचं नातं आता कॉलेजमध्ये सगळ्यांना दिसू लागलं होतं. दोघे एकत्र दिसले की मित्रमैत्रिणी हसत, त्यांना कपल नंबर वन म्हणायचे. पण प्रत्येक नात्यातल्या गोडीत थोडंसं खारटपण असतंच. एका दिवशी प्रोजेक्टच्या कामात दोघांमध्ये थोडासा वाद झाला. आर्यनने डिझाईन बदलायला सांगितलं, पण साहिल म्हणाला, "नाही, हे बेस्ट आहे, मला बदलायचं नाही." आर्या थोडी नाराज झाली. ती बोलणं बंद करून तिथून निघून गेली. दोन दिवस दोघे फक्त मेसेजवर ओके, हां एवढंच बोलू लागले. साहिलला कळलं, आर्याची नाराजी मिटवायची असेल तर काहीतरी खास करावं लागेल. त्याने आर्याला न सांगता एक सरप्राईज प्लॅन केलं. ती संध्याकाळी घरी येत असताना दारासमोर एक छोटं पार्सल होतं. त्यात एक छोटी चिठ्ठी होती. "रागावली ना? पण मला माहितीये, तुझा हसरा चेहरा पाहिल्याशिवाय माझं मन शांत होणार नाही. आज रात्री छतावर ये. साहिल." आर्याला आश्चर्य वाटलं. रात्री ती छतावर गेली. साहिल तिथे उभा होता. टेबलावर लहानसा केक ठेवलेला, आजूबाजूला बल्ब्सच्या लाईट लावलेल्या होत्या. तो तिच्याकडे पाहत म्हणाला, "मी मान्य करतो, कधी कधी हट्ट होतो. पण माझी दुनिया तुझ्याशिवाय अपूर्ण आहे. माझ्यासाठी तुझं हसणं सगळ्यात मोठं गिफ्ट आहे." आर्याच्या डोळ्यात पाणी आलं. ती हसली आणि हसत म्हणाली, "इतका सुंदर सरप्राईज दिल्यावर रागावलेलं राहणं शक्यच नाही." साहिलने तिचा हात धरला. त्या रात्री आकाशाखाली दोघांनी एकमेकांशी शांतपणे बोलत पुन्हा आपलं नातं घट्ट केलं. कॉलेज सुटलं आणि सुट्टी लागली होती. साहिलने आर्याला मेसेज केला, "पूर्ण आठवड्याभर आपलं काहीतरी वेगळं प्लॅन करूया का? मी तुला कुठेतरी घेऊन जावं असं वाटतंय." आर्या लगेच खडखडून हसली आणि लिहिलं, "तुला तर नेहमीच काहीतरी वेगळं सुचतं. पण जायचं कुठे?" साहिल म्हणाला, "तू फक्त बॅग पॅक कर, बाकीचं मी सांभाळतो." दुसऱ्या दिवशी सकाळी ते दोघे जवळच्या ताडोबा जंगल सफारीसाठी निघाले. बाईकवर दोघे मजा करत जात होते. आर्याचे केस वाऱ्याने उडत होते आणि साहिल आरशातून तिला बघत मनोमन हसत होता. सफारीच्या जीपमध्ये बसून दोघे झाडेत पायवाटावरून फिरत होते. कधी हरण दिसायचा, कधी मोरपीस पसरवून नाचताना दिसायचा. आर्या थोडीशी मुलांसारखे उत्साहात उड्या मारत फोटो काढत होती. साहिल तिच्याकडे पाहून म्हणाला, "तुझ्या या खोडकर चेहऱ्यामुळे मला प्रत्येक गोष्ट तुझी खास वाटते." आर्या लाजत म्हणाली, "साहिल, तुझ्यामुळेच प्रत्येक क्षण सुंदर होतो." काही वेळ दोघे शांतपणे बसले होते. साहिलने आर्याचा हात हळूच धरला आणि म्हणाला, "आपण पहिल्यांदा ग्रंथालयात भेटलो, त्यावेळी मला कल्पनाही नव्हती की एक दिवस तू माझ्यासोबत इथे बसशील आणि माझ्या आयुष्याची सगळ्यात सुंदर गोष्ट बनशील." आर्या त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून हळूच कुजबुजली आणि म्हणाली, "मला वाटलं की आपल्या गोष्टीची फक्त सुरुवात आहे.
त्या तळ्याकाठी शांत वातावरणात दोघांच्या मनातलं प्रेम आणखीनच घट्ट झालं. तो पहिला प्रवास त्यांच्या आयुष्यात एक अशी आठवण बनली, जी ते आयुष्यभर विसरणार नव्हते. आर्या आणि साहिल आता एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. कॉलेज संपत आलं तसंच दोघांच्या मनात एक विचार सतत येत होता, घरच्यांना सांगायचं कसं? एक दिवस साहिलनी धाडस केलं. त्याने आपल्या आईबाबांना सगळं सांगितलं. आईने शांतपणे ऐकलं, थोडं हसली आणि म्हणाली, "मुला, तुझ्या डोळ्यातला आनंद आम्हाला दिसतो. ती मुलगी आपल्याला भेटायला हवी." आर्याच्या घरीही परिस्थिती तशीच होती. सुरुवातीला थोडा संकोच झाला, पण आर्याने ठाम आवाजात सांगितलं, "साहिलसोबत असताना मला सुरक्षित, आनंदित, पूर्ण वाटतो. त्याच्याशिवाय आयुष्याची कल्पनाही करता येत नाही." दोन्ही घरच्यांची भेट झाली. पहिल्यांदा थोडंसं औपचारिक वातावरण होतं, पण साहिलची प्रामाणिक बोलणी आणि आर्याची थोडी गोड वागणूक पाहून सगळ्यांचं मन जिंकलं. त्या दिवशी संध्याकाळी सगळेजण एकत्र बसले होते. साहिलनं आर्याकडे बघून हळूच विचारलं, "आता तरी तुझं माझ्यावर हसणं कायम होईल ना?" आर्या डोळ्यात पाणी आणून हसली आणि म्हणाली, "हो, आता ही कहाणी फक्त आपली नाही, तर आपल्या सगळ्यांची झाली आहे." त्या क्षणात त्यांच्या नात्याला घरच्यांची मान्यता मिळाली आणि त्यांच्या प्रेमकथेला एक सुंदर स्थान मिळालं. स्टोरी आवडली असेल तर capture romantic story या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.